सोलापुरातील बहुचर्चित जुनी मिल भूखंड घोटाळ्यातील प्रमुख आरोपी कुमार शंकर करजगी याने तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पत्रकार परिषदेत डॉक्टर संदीप आडके यांनी त्याच्याविरुद्धच्या तक्रारी मागे घेण्यासाठी भर पोलीस आयुक्तालयात त्याचे सहकारी सतीश राजपूत याच्याकडे एक कोटी रुपयांची खंडणी मागणी केल्याची अफवा धादांत खोटी असून त्याचे खंडन डॉक्टर संदीप आडके करत आहेत. त्याचबरोबर डॉक्टर आडके यांच्यावर कोर्टाने गंभीर कलमांखाली गुन्हे दाखल करण्याचे सांगितले आहे. कुमार करजगीला रेल्वे खात्याकडून जागेची नुकसान भरपाई मिळणार आहे. डॉक्टर संदीप आडके यांनी मोठी कागदपत्रे डॉक्टर संदीप आडके यांनी खोटी कागदपत्रे आणि शिक्क्याद्वारे खोट्या तक्रारी दाखल केल्या आहेत. या सर्व गोष्टी खोट्या आहेत. सत्तावीस जानेवारी रोजी डॉक्टर संदीप आडके व जुनी मिल ट्रस्टचे अनेक ट्रस्टी आणि सभासदांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची प्रत्यक्ष भेट घेऊन बदनामीबद्दल कुमार करजगीवर आणि खोट्या बातम्या लावल्याबद्दल I T कायद्यांतर्गत संबंधित प्रसार माध्यमांवर तात्काळ कारवाई करावी. पाच जानेवारी दोन हजार सव्वीसचे पोलीस आयुक्तालयातील सर्व C C T V footage द्यावेत आणि ते सांभाळून ठेवावेत. कुमार करजगीवर जामीन रद्द होईपर्यंत स्थानबद्धतेची कारवाई करावी अशी मागणी केली आहे. जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समितीचे सचिव डॉक्टर संदीप आडके यांना त्याने धर्मादाय आयुक्त कार्यालय एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये रोज न्यायालयांसमोरच अश्लील शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्यामुळे तिथे पोलिसांना पाचारण करावे लागले होते. कुमार करजगीच्या विरुद्ध मागील अनेक वर्षात डॉक्टर संदीप आडके आणि ट्रस्टच्या सभासदांनी पोलिसांकडे आणि सरकारी खात्यांकडे तक्रारी करून सुद्धा कुमार करजगी याने पोलिसांची आणि सरकारी खात्यांशी संगनमत केल्याने त्याच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. हा इसम माझ्यासारख्या आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या अस्थिरोग तज्ज्ञावर खंडणीसारखे गलिच्छ आरोप करत आहे. त्यामुळे माझी आणि माझ्या कुटुंबाची मोठ्या प्रमाणावर नाहक बदनामी झाली आहे. कुमार करजगी दररोज अनेक गंभीर गुन्हे करत आहे. त्यामुळे हा इसम समाजात राहण्याच्या लायकीचा नसल्यामुळे त्याला तात्काळ स्थानबद्ध अथवा तडीपारीची कारवाई करावी, त्याचा जामीन रद्द करण्याची पुन्हा एकदा कोर्टामध्ये कारवाई सुरू करावी अशी लेखी मागणी डॉक्टर संदीप आडके यांनी पोलीस आयुक्तांकडे केली आहे. या सर्व मागण्यांना पोलीस आयुक्तांनी तत्वतः मान्यता दिली आहे. कुमार करजगीने डॉक्टर आडके यांच्याविरुद्ध आतापर्यंत कोणतीही तक्रार पोलिसांकडे दाखल केलेली नाही असे सुद्धा स्पष्ट केले आहे.
आहोत, माझं संपूर्ण कुटुंब आहे, माझी फॅमिली, माझं हॉस्पिटल, आम्ही समाजामध्ये प्रतिष्ठित लोक आहोत आणि त्या माणसाने आमची बदनामी केलेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही आपण नुकसानीचा दावा दाखल करणारच आहोत. परंतु मला एक कळत नाहीये की डॉक्टर संदीप आडके हे जुनी मिलसाठी जे करत आहेत ते काही स्वतःसाठी करत नाहीये.
त्यांच्यासोबत त्यांचे अकराशे जे मेंबर आहेत त्यांच्यासाठी ते झटत आहेत. त्यांच्यासाठी ते दहा ठिकाणी हायकोर्टापर्यंत म्हणा किंवा सुप्रीम कोर्ट जे काही कोर्ट आहे त्या प्रत्येक ठिकाणी हे जात आहेत. मग मलाही कळत नाही की हे जे कुमार करजगी आहे हे अशी बदनामी करतात. हा, आणि ज्या, ज्या दिवशी जी घटना घडली त्या दिवशी डॉक्टर संदीप आडके एकटे नव्हते ना, त्यांच्यासोबत त्यांचे जे काही सभासद होते ते देखील सोबत होते. आणि आम्ही परवाच आयुक्त साहेबांना बोललोय, साहेबांनी सांगितलं की पाच जानेवारीपासून आतापर्यंत माझ्याकडे एकही डॉक्टर आडकेंविरुद्ध कोणतीही तक्रार नाहीये त्यांच्या टेबलवर. त्यामुळे आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की साहेब जे काही तुमच्याकडे सीसीटीव्ही फुटेज असेल, जे काही तुमच्याकडे असेल तुम्ही आम्हाला द्यावं. साहेबांनी आम्हाला पॉझिटिव्हली सांगितलेलं आहे की तुम्हाला जे काही हवंय डॉक्टर आडके, आम्ही तुम्हाला सगळी मदत करणार आहोत. आणि मलाही कळत नाही की डॉक्टर आडके सोलापुरामध्ये किंवा सोलापुराच्या बाहेर पूर्ण भारतामध्ये आज त्यांना लोक इन्व्हाइट करतायत, त्यांना बोलवत आहेत. आपल्या सोलापूरकरांसाठी डॉक्टर आडकेंनी खूप चांगले कामं केलेले आहेत. विमानसेवा नसताना पूर्ण भारतातून किंवा भारताच्या बाहेरून जगाभर जगभरातून सगळे डॉक्टर्स इथे सोलापूरमध्ये येतात. रशियन इलिझारो जे टेक्निक आहे, आम्ही जे ऑपरेशन करतो त्यांचं ते प्रच-, ते त्यांचं ॲक्च्युली फेलोशिप देतात. ह्या सगळ्या गोष्टी डॉक्टर आडके करत आहेत. विमानसेवा नसताना त्यांनी हे काम केलं, हे आपल्या सोलापूरकरांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. त्याच्यानंतर विमानसेवा सुरू करण्यासाठी त्यांनी त्यांचे चार ते पाच वर्ष हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, इथले जिल्हा कोर्ट प्रत्येक ठिकाणी त्यांनी किती प्रयत्न केलेत हे प्रत्येकाला माहिती आहे. आज आफ्रिकेमध्ये आफ्रिकेचे हेल्थ मिनिस्टर त्यांना आज बोलवत आहेत, त्यांचा सत्कार करतात, हे देखील आपल्या सर्वांसाठी चांगली गोष्ट, आनंदाची गोष्ट आहे. मग मला असं काय, मला असं वाटतं की जे कुमार करजगी आहेत ते प्र-, आमच्या विरुद्ध इतकी बदनामी करतायत, खोटे आरोप आमच्यावर लावतायत की खंडणी घेतली म्हणून. तर मी प्रत्येक इथे बसलेले पत्रकार यांना मी एक रिक्वेस्ट करते की जी खरी बाजू आहे ती तुम्ही तुमच्या माध्यमातून, मग तुमचे न्यूजपेपर असेल, तुमचे जे न्यूज चॅनल असेल, याद्वारे तुम्ही समाजामध्ये दाखवणं हे खूप गरजेचं आहे. आणखी डॉक्टर आडके हे एकटे नव्हते हे देखील मी सांगते. आणि मी म्हणते की ज्या माणसाला डॉक्टर आडकेंनी खंडणी मागितली तो माणूस कुठे आहे, त्यांनी देखील समोर येणं गरजेचं आहे ना. म्हणून या आज मी स-, सगळ्यांना एकच विनंती कर-, करते, एकच रिक्वेस्ट करते आहे की प्रत्येकाने जी खरी बाजू आहे ती तुम्ही मांडावी, समाजाला कळू द्या, हेच मी तुम्हाला रिक्वेस्ट करते. Thank you, धन्यवाद.
आणि अजून एक गोष्ट सांगायची राहिलो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.